हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लहान मुलांच्या आवडीची एक रेसिपी बनवतोय. तर हे मिक्स व्हेजिटेबलपासून मी एक रोलचा प्रकार बनवते आणि तोही चपातीपासून. तर अगदी पौष्टिक आणि हेल्दी असा प्रकार आहे. तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये 1 चमचा तेल आणि हे 1 क्यूब बटरचं घातलं आहे, म्हणजे साधारणतः 1 चमचा बटर आहे. त्यानंतर हे साधारणतः 2 कांदे आहेत मीडियम साईजचे, ते उभे चिरून घेतलेले आहेत. ते आता आपल्याला छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तर कांद्याचा बघू शकता कलर छान असा चेंज झालेला आहे. त्यानंतर घातलेले आहे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट. तर आलं लसूण पेस्टच्या जागी तुम्ही फ्रेशली कट करून आलं आणि लसूण वापरू शकता. त्यानंतर ही छोटी एक वाटी मी वाटाण्याचे दाणे घातलेले आहेत. तर हे फ्रेश वाटाणे आहेत. आता वाटाणे थोडेसे मी तेलावर परतलेत. त्यानंतर घातलेलं आहे हे अगदी बारीक चिरलेलं गाजर आणि बारीक चिरलेली सिमला मिरची. तर दोन्ही एक एक वाटी आहे आणि सेम ह्याच वाटीनं 1 वाटी होईल एवढा वाटाणा आपण यूज केलेला आहे. त्यानंतर घातलेला आहे चवीनुसार मीठ आणि परत एकदा हे आपल्याला छान असं मिक्स करून झाकण ठेवून अगदी 1 ते 2 मिनटं आपल्याला त्याला एक वाफ देऊन घ्यायची आहे. तर बघू शकता बऱ्यापैकी आपलं सगळ्या भाज्या ह्या थोड्याफार अशा मऊ शिजत आलेल्या आहेत. तर ह्या हाफ कुक झालेल्या आहेत आत्ता. तर आता त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत कोबी. कोबीला काही शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि कोबी थोडासा कच्चा असेल तर तसाही छान लागतो, म्हणून मी कोबी सगळ्यात शेवटी घातलेला आहे. तर हा 2 वाटी कोबी मी पातळ असा उभा चिरून घेतलेला आहे, तो घातला आहे. आता तोही आपल्याला या भाज्यांसोबत छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता ते छान असं मिक्स झाले. त्यानंतर मी अर्धा चमचा काळी मिरी पूड, अर्धा चमचा धनाजिरा पूड आणि हे ऑरेगानो घातलेला आहे अर्धा चमचा. ते असेल तर घाला, नाहीतर स्किप केलं तरी चालू शकते. आणि आता हे मसाले आपल्याला भाज्यांसोबत छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर साधारणतः अर्धा मिनिटभर मी ते सगळं परतवून घेतलं आहे. त्यानंतर घातलेलं आहे 2 चमचे रेड चिली सॉस, त्यानंतर हा ग्रीन चिली सॉस घातलेला आहे 1 चमचा, त्यानंतर व्हिनेगर 1 चमचा घातला आहे आणि सोया सॉस 1 चमचा घातला आहे. त्यानंतर घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळे सॉस घातले की जरा असा चायनीज टाईप फ्लेवर येतो, मुलांना चायनीज फार आवडतं, तर मी त्यासाठी म्हणून ते सगळे सॉसेस घातलेले आहेत.
तर आता सगळं छान असं मिक्स करून आपल्याला ते झाकण ठेवून परत 1 ते 2 मिनटं आपल्याला ते वाफ देऊन घ्यायचं आहे. तर बघू शकता खाली आपल्या कढईला लागायला लागले, चिकटायला लागले. तर आता ती भाजी आपली पूर्णपणे रेडी झालेली आहे. तर आता ते मी साईडला काढून ठेवले आणि ह्या चपात्या मी आधीच बनवून घेतल्या होत्या. ह्या गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या चपात्या आहेत. तर अगदी त्यावर आपल्याला आता ही शिजलेली भाजी घालून घ्यायची आहे. त्यानंतर घालायचं आहे टोमॅटो केचप. त्यानंतर हे बारीक चिरलेलं टोमॅटो आहे ते घालायचे, बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर उभा चिरलेला कोबी आणि थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर आपल्याला हा रोल बंद करायचा आहे, म्हणजे चपाती दोन्ही बाजूनं फोल्ड करायची आहे. फार काय मी पूर्णपणे रोल नाही केलेला, बस फक्त पॉकेट टाईप दोन्ही बाजूनं पॅक केलं आहे. आणि त्यानंतर तव्यावर मी थोडंसं बटर घातले, तुम्ही तूपही घालू शकता. आणि आता हे रॅप केलेली चपाती आपल्याला दोन्ही बाजूनं शेकून घ्यायची आहे, अगदी खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायची आहे. तर बघू शकता एक बाजू आपली छान अशी भाजली गेली. तर मी आता पलटी करून दुसरी बाजूही शेकून घेते. तर बघू शकता मस्त गोल्डन ब्राऊन अशा आपल्या चपात्या आणि एकदम कुरकुरीत असे भाजले गेलेले आहेत हे रोल. दिसायलाही खूप छान दिसतं, असं दिसेल तर मुलं आवडीने खाणार. आणि ते मी आता सर्व केलेलं आहे. तर हे आपण टिफिनलाही देऊ शकतो, मुलांना नक्की आवडेल. तर एकदा नक्की ट्राय करा. आणि ही मिक्स व्हेजिटेबल रोलची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू आपण यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत बाय, thank you.